बडाव बैल आहेत दोन्ही.
हा
दोन्ही पण सुंदर आणि मोठ्या मापाचे बडाव बैल आहेत.
ಹೊರಗೆ ಆ ಕಡೆ ಅದು ಒಂದೇ ಬಿಡು. ಬೇಡ ಬಿಡ್ತೀವಿ.
मामा, किती सांगता किंमत?
दीड.
1.5 लाख.
हा.
जोडीची?
हा, जोडीचं.
नाव सांगा की.
सांग.
ನಿನ್ನ ಹೆಸರು ಹೇಳ.
बाबू.
बाबू. आडनाव?
कुडरोळी.
कुडरोळी. गाव?
मुरगुंडी.
मुरगुंडी, तालुका?
अथणी.
अथणी, जिल्हा बेळगाव. मोबाईल नंबर आहे का?
मोबाईल मन्याಗ.
म्हणेल.
ಆಯ್ತಿರಲ್ಲ.
हां.
944.
944.
99.
99.
48.
48.
32.
32.
ಯಾವ್ದಪ್ಪ ನಂಬರ್ ಬೇರೆ?
ನಿಮ್ಮದು ಹೇಳ್ಬಿಡ್ರಲ್ಲ.
944 ಆತನ್ರಿ.
हां, 944.
99.
99.
48.
48.
323 328.
323. एक मिनिट. 94499948323. 9449948323. ज्यांना कोणालाही मोठ्या मापाची बैल घ्यायची असेल, बैल जोडी 1.5 लाख रुपये सांगतायत मालक.
ಆಗಲ್ಲ ಅಣ್ಣ, ಸುಮ್ಮ ಕತಿ ಕಡಿಬೇಡ.
ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी मालकांशी प्रत्यक्ष कॉन्टॅक्ट करा. अथणी यात्रा चालू आहे. 25/4 20 ते 24पर्यंत या अथणी यात्रा चालू राहणार आहे.